पेणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आदिती महोत्सवाचं आयोजन. हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती. खास आकर्षण लग्नाची बेडी फेम अभिनेत्री सायली देवधर उपस्थित. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळ केंद्र सरकार चेअरमन खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व महिला व बालकल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे व माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या विशेष प्रयत्नानं पेण तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आदिती महोत्सव जल्लोष नारी शक्तीचा महोत्सव उद्या रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पेण नगरपालिका मैदान इथं संपन्न झालाय. कार्यक्रमाचं खास आकर्षण लग्नाची बेडी फेम अभिनेत्री सायली देवधर उपस्थित होती. तरी तालुका व शहरातील सर्व महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पेण शहर राष्ट्रवादी युवती काँग्रेस अध्यक्ष मुस्कान इटा झटाम यांनी काम केलंय. पेण शहर व पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दरवर्षी हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पाडला जातो. हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती असते. उपस्थित सर्व महिलांना पेण शहर व पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दरवर्षी हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पाडला जातो. हजारोंच्या संख्येनं या कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती असते. उपस्थित सर्व महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित केलं जातं. खेळ, पैठणीचा नृत्य व इतर मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी देखील महिलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम करण्यात आले होते. तसेच दहा पैठणी लकी ड्रॉ विजेत्यांना देण्यात आले.
सायली देवधर. आज मी पेणमध्ये आलीये. मला खूप आनंद होतोय बघून, इतका सुंदर रिस्पॉन्स आहे. उत्तमरित्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खूप छान वाटलं इथे येऊन. मला पेणमध्ये बोलवल्याबद्दल माननीय श्री श्री सुनीलजी तटकरे, आदितीताई तटकरे आणि अनिकेतजी यांना खरंच मी मनापासून धन्यवाद म्हणेन. अं, खूप छान वाटलं इथे येऊन आणि खूप सुंदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलाय.
ह्या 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 हळदी कुंकू कार्यक्रमाच्या आयोजनामुळे तुम्ही इथल्या महिलांना म्हणजे पेणच्या महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी एवढंच सांगेन की कुठलाही कार्यक्रम, कुठलाही सण हा आपण सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी असतो, कारण एकीचं बळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे असंच कायम सगळ्यांनी एकत्र राहावं आणि एकमेकींना सोबत घेऊनच आयुष्यात पुढे जावं.
अ, शहर राष्ट्रवादी व तालुक्यातर्फे इथे जो आदिती महोत्सव आपण आयोजित केला, काय नियोजन होतं या महोत्सव आयोजन करण्यात?
आता दरवर्षी आम्ही अ, अ, हा प्रोग्राम करतोय. रा- राष्ट्रवादी काँग्रेस, अ, विद्यमान खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आदितीताई आणि अनिकेत भाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोग्राम इथे भरवण्यात येतो आणि दरवर्षी जवळजवळ पाच हजार ते सहा हजार महिला यामध्ये सहभाग घेतात. त्यानंतर आम्ही विविध त्यांच्यासाठी मनोरंजनाचे खेळ ठेवतो, लकी ड्रॉ असतं, वाण दिलं जातं सुहासिनींना.
आणि महिला उत्साहाने यामध्ये सहभागी होतात.
मॅडम, आज राष्ट्रवादी पेण शहर व तालुक्यातर्फे जो हळदी कुंकाचा महिलांसाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, तर आजच्या दिवशी तुम्ही उपस्थित महिलांना व पेण तालुक्यातील महिलांना विचारांचं जर वाण द्यायचं राहिलं तर काय वाण द्याल?
आपली संकल्पना आहे, आपल्या माननीय कॅबिनेट मंत्री आणि महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे म्हणजेच आमच्या लाडक्या ताई या महिला धोरण घेऊन या पुढे चालत आलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना. त्याचप्रमाणे पुढच्या येणाऱ्या काळात त्यांचा असा संकल्प आहे की महिलांना जास्तीत जास्त त्यांनी सक्षम कसं करावं, बाल बालकांना त्यांना प- पोषण कुपोषण याबाबत मार्गदर्शन कसं करावं, त्या संदर्भात त्यांना पोषण आहार कसा दिला जावा, या सगळ्या गोष्टीत आदितीताई यांचा विचारमय करून त्या पुढच्या योजना राबवणार आहेत. विचार द्यायचा झाला तर महिलांनी सक्षम बनावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि या सशक्तीकरणाच्या मार्गावर बचत गटातूनही त्यांनी पुढाकार घेऊन आपल्या स्वावलंबीपणाचा, नारी शक्तीचा एक अ, जलघोष आणि आदितीताई आदिती महोत्सव यामधून महिलांचा जय जयकार, नारी शक्तीचा जय जयकार हे एकच संकल्पना आपण पुढे घेतोय आणि महिलांनी सगळ्यात पुढे व्हावं हीच आपली सदिच्छा आहे. आणि नारी शक्ती महोत्सव, आदिती महोत्सव याचा हा एकच संकल्प आहे आणि विचार आहे.